युवकांचे आशास्थान आणि करमळी गावचे लोकनियुक्त सरपंच अनुप पाटील यांनी देखील राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. माजी नगराध्यक्ष किंवा माजी उपनगराध्यक्ष यांचा प्रवेशाबरोबर अनुप पाटील यांचा देखील प्रवेश हा महत्वाचा मानला जातो. गिजवणे कडगाव मतदारसंघामध्ये किंवा हसन मुश्रीफांच्या मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ येतो किंवा अनुप पाटलांचं गाव येतं, त्यामुळे या अनुप पाटलांच्या प्रवेशाला देखील तितकेच महत्व आहे, तितकी चर्चा चालू आहे. अनुप पाटील आहेत आपल्यासोबत आज. म्हणजे आपण देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, नेतृत्व बदल झालेला आहे. एकंदरीत समर्थ घाडगेंचं तुम्ही नेतृत्व स्वीकारलेलं होतं, पण आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेलेला आहात, हसन मुश्रीफांचं नेतृत्व स्वीकारलं आहे. काय नेमकं कारण आहे आणि कशी राहील वाटचाल मुश्रीफ साहेबांच्या या नेतृत्वाखाली?
गेल्या वर्षी एक वर्षापाठीमागे मी लोकनियुक्त सरपंच म्हणून करमळी गावात निवडून आलो. त्यानंतर या एक वर्षाच्या कारकिर्दीत मी बघत असताना, विकास कामं करत असताना जो प्रचंड एक जे लोकाभिमुख नेतृत्व आणि जे मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून जे केलेलं कामाचा धडाका, म्हणजे मला आज प्रांजळपणे कबूल करावं लागेल की माझ्या करमळीसारख्या गावात मुश्रीफ साहेबांनी जी कोट्यावधी जी कामं केली ती फक्त आणि फक्त मुश्रीफ साहेबांच्यामुळे शक्य झाली. मग अशा लोकोभिमुख नेतृत्वाच्या आदर्शाखाली काम करत असताना मला आमच्या सर्व सहकार्यांनी आणि सर्वांनी जी मला सूचना केली किंवा सर्वांनी जी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यामुळे मी आज मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आज इथे प्रवेश करत आहे आणि मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून परत जनतेच्या सेवेसाठी, परत लोकांच्या पूर्ण आमच्या गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघासाठी, त्याचबरोबर आमचे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीशदादा पाटील असतील यांच्या माध्यमातून असेल, परत एकदा आम्ही मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून कामासाठी सक्रिय होत आहे.
तर दादांचं नेतृत्व आपण स्वीकारले होतं, दादांच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक आपण पार पडलेली होती किंवा आपण लोकनियुक्त सरपंच झालेला होता, तर त्यानंतर घाडगेंच्या माध्यमातून किंवा भाजपच्या माध्यमातून फंडिंग झालं का?
ज्याप्रमाणे आम्हाला एक वर्षाची अपेक्षा होती आणि ज्याप्रमाणे आमच्या पंचक्रोशीत त्यांच्याकडून जी अपेक्षा होती त्या अपेक्षेला आम्ही तेवढं पूर्तता करू शकलो नाही. त्यामुळे आज जे लोकाभिमुख नेतृत्व म्हणून आम्ही जे मुश्रीफ साहेबांच्याकडे मारतो, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील त्यांच्या माध्यमातून आम्ही जे काम बघितलं, मग अशी म्हणजे प्रांजळपणानं कबूल केलं की त्यांनी जी कोट्यावधीची कामं केली ह्या माध्यमातून असताना आज सत्तेत असताना जर आमच्या हातून कामं होत नसतील तर त्या सत्तेचा उपयोग होणार नाही, त्याचा उपयोग व्हावा या कारणासाठी आम्ही मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आज ह्या राष्ट्रवादीमध्ये सक्रिय होत आहे.
भविष्याच्या विकास कामांचं काही नियोजन झालेलं आहे का आणि कशा पद्धतीने विकास कामांचं नियोजन असेल?
बरेच आम्ही आराखडे आम्ही ज्यावेळी पंचवार्षिक ह्या निवडणुकीला उभारलो आणि त्यावेळी निवडून आलो, त्याला आज एक वर्ष झाली. त्यासाठी आम्ही त्यावेळी एक मास्टर प्लॅन तयार केला होता गावच्या आमच्या विकासासाठी, करमळी गाव गावासाठी. त्या मास्टर प्लॅनसाठी आम्हाला एक वर्ष आमच्या आता गेलं. त्या चार वर्षात मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून जो मास्टर प्लॅन तयार आहे तो मास्टर प्लॅन आम्ही सत्तेत उतरू, तो मास्टर प्लॅन लोकांसमोर ठेवू, हे आम्ही या माध्यमातून तुमच्या लाईव्ह टुडेच्या माध्यमातून ग्वाही देतो.
बरोबर अजून काही जिल्हा परिषद मतदारसंघातील किंवा पंचायत समिती मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा प्रवेश होणार आहे अशी चर्चा आहे, त्याबद्दल काय?
त्या चर्चा आहे, त्या माध्यमातून चर्चा झाली. बरेच लोक म्हणजे आम्ही त्यांच्याकडून जाण्यापेक्षा तेच मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून काम करायला बरेच इच्छुक आहेत. त्याच्यावर चर्चा चालू आहे, थोड्याच दिवसात तुम्हाला ते कळेल.
करमळी गाव किंवा जिल्हा परिषद मतदारसंघातील लोकांना राष्ट्रवादीच्या माध्यमातून काय आवाहन करताय?
कडगाव कुलगे जिल्हा परिषद मतदारसंघ या मतदारसंघात आमचे नेते असतील जिल्हा परिषद सदस्य उपाध्यक्ष सतीशदादा पाटील यांच्या माध्यमातून जे केलेले विकास कामं आहेत, म्हणजे प्रत्येक गावात, माझ्या गावात आज वीस ते बावीस कोटीची वैयक्तिक गाव कामं झालेली आहेत. त्याचबरोबर प्रत्येक मतदारसंघात त्यांनी जे भरघोस निधी दिला, या भरघोस निधीला माझं एक सर्वांना आव्हान आहे की या सर्वात तुम्ही सामील व्हा आणि या निधीचा जो मुश्रीफ साहेबांनी मुक्त हस्ते जे गावाला कुठलाही दुजाभाव न ठेवता जो दिलेला आहे त्याचे सर्वांनी विचार करावा आणि राष्ट्रवादीला मुश्रीफ साहेबांच्या पाठीशी लोकसभेला असेल विधानसभेला आपण त्यांच्या पाठीशी राहावं हे मी आवाहन करतो.
तर आपण राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे, भविष्यात पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत, निवडणूक लढण्याची कुठली इच्छा आहे का?
कुठलीही निवडणूक लढण्याची इच्छा मी साहेबांसमोर व्यक्त केली नाही. कुठलीही त्यांच्यावर अट विना अट विना शर्त ते मुश्रीफ साहेबांच्या कामाला भारावून आम्ही आणलो आहे, त्यामुळे मी आत्ता सांगतो मी कुठलीही विना अट विना शर्त ह्या पक्षात सामील झालो आहे.
भविष्यात होणाऱ्या निवडणूक हसन मुश्रीफांच्या नेतृत्वाखाली लढणार असून मुश्रीफ साहेबांचा हात बळकट करण्यासाठी, राष्ट्रवादी काँग्रेस बळकट करण्यासाठी किंवा सर्वांगीण विकास करण्याच्या हेतूने आपण देखील या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत जाऊया असं आवाहन आज Live Today मराठीच्या माध्यमातून करमळी गावचे लोकनियुक्त सरपंच अनुप पाटील यांनी केलेले आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.